नमस्कार मैत्रिणींनो, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ हा रिक्वेस्टेड आहे. मला कमेंट आलेली होती की छोटी बाही कटिंग दाखवा. तर फक्त छोटी बाही कमेंट आलेली आहे, त्याचं माप वगैरे त्यांनी काही दिलेलं नाही, कोणती साईज आहे हेही दिलेलं नाही. तर मी या इथे पाच इंचाची बाही कटिंग करून दाखवणार आहे छत्तीस साईजसाठी, कारण छत्तीस साईज सर्वात जास्त चालते. तर मी या इथे पाच इंच बाहीचं तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. तर पहा, मी तुम्हाला इथे सर्व टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे आकार देण्याचे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर छत्तीस साईज पहा, आधी छत्तीस साईजमध्ये आपण पाच इंच बाहीचं कटिंग करायचं आहे. तर आपण त्यामध्ये एक इंच मिक्स करणार आहे, अस्तरच्या बाहीचं आपण कटिंग करायचं आहे. तर सहा इंच आपण उंचीचं मार्किंग टाकायचं आहे. दंडघेर घ्यायचा आहे सहा, त्यामध्ये आपण दीड इंच मिक्स करायचं आहे, साडेसात होणार आहे. आणि छत्तीस साईज आहे त्यामुळे बाही घडी आपण चौथा भाग करून काढायचा आहे. तर छातीचा चौथा भाग येणार आहे नऊ इंच. तर मी बाही कटिंगचे जे व्हिडिओ टाकते त्यामध्ये मी तुम्हाला सर्व डिटेलमध्ये सांगितलेलं असतं की आपण बाही घडी किती वापरायची आहे. तर आता पहा, इथे आपण बाहीची उंची प्लस एक इंच घेऊया. तर हे एक इंच मी अर्धा इंच आपलं इथे शोल्डर साईडमध्ये जातं आणि अर्धा इंच आपलं इथे स्टिचमध्ये जातं. तर सहा इंचावरती आपल्याला या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. इथेही मी सहा इंचावरती असं मार्किंग करून घेणार आहे आणि या इथे याप्रमाणे उंचीचं मार्किंग करायचं आहे. उंचीचं मार्किंग केल्यानंतर आपण या इथे बाही घडी टाकूया. नेहमी आपल्याला या इथे बाहीची घडी छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर या इथे छत्तीस साईजचा चौथा भाग इथे नऊ इंच आलेला आहे. तर आपण नऊ इंच मार्किंग करूया. जर तुमची बाही छातीचा चौथा भाग टाकूनही कमी पडत असेल तर यामध्ये तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तरीही तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटत असेल तर ब्लाऊजचा मुंडा घेर मोजायचा आहे आणि बाहीचं कटिंग करायचं आहे. या पद्धतीने ही बाही कमी पडत नाही, ही बाहीसुद्धा परफेक्ट बसते. तीच मेथड आहे, फक्त यामध्ये मुंडा घेर वापरायचा असतो. मुंड्याचं आपण जेव्हा मार्किंग घेऊन माप घेऊन बाहीचं कटिंग करतो तेव्हा हे आपण छातीच्या मापानुसार कटिंग करत आहोत. तर इथे पहा, पाच इंचाची बाही आहे, तर आपण इथे तीन इंच डाऊन करणार आहे, म्हणजे कॅप हाईट आपण या इथे तीन इंच घेणार आहे. तर इथे मी पहा अशा पद्धतीने इथे मी लाईन ओढून घेतलेली आहे. आपण कॅप हाईटचं मार्किंग केलेलं आहे. सर्वात पहिल्यांदा आपण काय केलं, बाहीची उंची प्लस एक इंच घेतलेलं आहे. परत आपण या इथे बाही घडी इथून इथून इथपर्यंत बाही घडी जी आहे आपण नऊ इंच घेतलेली आहे. छातीचा चौथा भाग जर कमी पडलं पडत असेल तुम्हाला तर, नाही तर नाही, तर आपण यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं आहे. कॅप हाईट आपण तीन इंच घेतलेली आहे. आता इथे दीड इंच मी शिलाई मार्जिन घेणार आहे. आता तुमची बाही कमी का पडते हा एक मी तुम्हाला या इथे पॉईंट सांगते. छातीचा चौथा भाग या इथे मी घेतला तर तो आपण ब्लाऊजमध्ये दीड इंच शिलाई मार्जिन घेतो तेव्हा आपल्याला या इथे छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. जर तुम्ही दोन इंच शिलाई मार्जिन घेत असाल तर तुमची बाही कमी पडणार आहे. त्यासाठी आपल्याला यामध्ये अर्धा इंच वाढवायचा आहे. अर्धा इंचाचा फरक पडतो ना, दीड मध्ये अर्धा मिक्स केले की दोन इंच होतात. तर जर तुम्ही ब्लाऊजमध्ये दोन इंच शिलाई मार्जिन वापरत असाल तर इथे तुम्हाला छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच वापरायचंच आहे, नाहीतर तुमची बाही कमी पडणार आहे, हे लक्षात घ्या. आता आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतो प्रत्येक ब्लाऊजमध्ये, म्हणून मी या इथे चौथा भाग टाकलेला आहे. आता इथे हे आपण दीड इंच घेतलेला आहे. आता हा जो दीड इंचाचा पॉईंट आहे तिथून आपल्याला या पद्धतीने असा तिरका टेप ठेवून पट्टीने लाईन ओढूया. इथे अशा पद्धतीने तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे. आता एक इंच घेणार आहे मी इथे बाहीला आकार देण्यासाठी. इथे ही तिरकी लाईन आहे त्याचा आपल्याला या पद्धतीने मध्य करायचा आहे. इथे मध्य केल्यानंतर अर्धा इंच, पाव इंच, इथे अर्धा इंच, इथे पाव इंच आणि परत आपल्याला इथून मध्य करायचा आहे आणि या मध्यापासून इथे पाव इंच असं घ्यायचं आहे. याच्या दोन्हीच्या मध्ये पाव इंच खाली जायचं आहे.
तर पहा इथे या टोटल लाईनीचा मध्य हा मध्य आहे इथे, परत इथून इथे आपण हा मध्य केलेला आहे आणि परत याचा मध्य करून आपल्याला इथे एक पॉईंट द्यायचा आहे. तर आता आपण बाहीला आकार देऊया. या पद्धतीने तुम्ही आकार द्या, एकदम परफेक्ट आकार येतात बाहीला. तुम्ही आता पहा किती परफेक्ट आकार येतो. आता मी पहिल्यांदा पहा अशा पद्धतीने मी डॉट डॉट करतच आकार देते, कारण आपला आकार कधी कधी व्यवस्थित येत नाही, त्यावेळेस आपल्याला परत आपल्याला आकार व्यवस्थित करण्यासाठी असं डॉट डॉट करतच आपल्याला आकार द्यायचा आहे. तर इथून मी इथंपर्यंत आले, परत इथून पहा हा जो पॉईंट आहे यावरती मी नेहून जोडलं. आता हा आकार व्यवस्थित आलेला आहे. तर हे आपण आता डार्क करून घेऊया. इथे या पद्धतीने आणून जोडलं आणि परत आपल्याला इथे असं हे जोडायचं आहे या पद्धतीने इथे मी जोडलं. तर पहा आकार प्रत्येक पॉईंटचा आपल्याला वापर करायला आलेला आहे, प्रत्येक पॉईंटचा उपयोग आपल्याला आकार देण्यासाठी झालेला आहे. आता परत पुढचा आकार देण्यासाठी इथे इथूनच हा जो एक इंचाचा पॉईंट आहे इथूनच या पाव इंचावरती जायचं आणि इथून आपल्याला असं या पाव इंचावरती येऊन जॉईंट व्हायचं आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या इथे आकार कसा द्यायचा हे सांगितलेलं आहे. तर इथे मी हे आकार दिले. तर दंडघेर पहा सहा इंच आहे, तर या इथे सहा इंच दंडघेर घ्यायचा आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायचं आहे. दीड इंच भरपूर होतं शिलाई मार्जिन, दोन इंच घ्यायची गरज नाही, नाहीतर इथे भरपूर माया शिल्लक राहते आणि परत प्रॉब्लेम येतो. काही काही लेडीजला ते जास्त कपडा राहिलेला इथे आवडत नाही, ते कट करून काढायला सांगतात नंतर, त्यापेक्षा आपण आधीच या इथे दीड इंच घ्यायचं आहे. तर पहा मी या इथे दीड इंच घेतलेलं आहे आणि इथे थोडंसं मी पाव इंच जाणार आहे खाली. तुम्हाला वाटलं की आपल्याला या पाच इंचाच्या बाहीमध्ये पण इथे चुन्या येत आहेत तर इथे असं खाली जायचं, नाही तर नाही गेलं तरी चालेल. तर या इथे मी तुम्हाला परफेक्ट ड्राफ्टिंग मी छत्तीस साईजच्या बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे, पाच इंचाची छोटी बाही. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया.
तर तुम्ही आकार पहा, या पद्धतीने बाही केल्यानंतर पहा आकार किती आपला परफेक्ट आलेला आहे. आता ही बाही जी आहे ती या पद्धतीने ओपन करायची आहे. इथे तुम्हाला पूर्ण बाही दिसत असेल, हे पहा. आता हा जो आकार आहे तो आपल्याला कट करून काढायचा आहे. आता या इथे हा असा आकार कट करून निघाला पाहिजे. परत बाही अशी ओपन करायची आहे. आता तुमची बाही वर खाली होत असेल तर पहा इथे इथे आपला जो कपडा आहे तो बरोबर आहे का नाही हे पाहायचं असतं. आता हा पाठीमागचा भाग आणि हा समोरचा हा समोरचा जो आहे असं एकावरती एक आहेत का पेपरवरतीच आधी पाहायचं. तर इथे थो आकार दिल्यानंतर हा आकार जेव्हा कट करतो त्यावेळेस थोडं इथं कमी जास्त होतं, तर इथे झालेलं नाही आहे. तर इथे कमी जास्त काय आहे का आधीच बघायचं आहे ब्लाऊजवरती कट करण्याच्या अगोदर, आणि मगच आपल्याला कट करायचं आहे. जर येथे कमी जास्त असेल तर आधीच कट करून घ्या. तर अगदी सोप्या पद्धतीने मी या इथे तुम्हाला बाहीचं ड्राफ्टिंग, बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. तुम्ही या पद्धतीने बाहीचं कटिंग करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.